Confusion, confusion, confusion. काय करावं, काय नाही करावं, काही समजत नाही आहे। अभ्यास काय करायचा? इथे बघा, नोटिफिकेशन येत आहे PWचे की ग्रुप एचे जे क्लासेस आहे त्याची बॅच लॉन्च झाली आहे। त्याच्यानंतर ग्रुप सीचा पेपर आहे। टायपिंग क्लासेस कंप्लीट झालेले नाही आहे अजूनपर्यंत। त्याच्यानंतर कुठले बुक्स वाचायचे, काय करायचं, काय नाही करायचं, काही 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 समजायला येत नाही। इतकं कन्फ्युजन होत आहे। इतके सारे प्रॉब्लेम्स, असं वाटतं की माझ्यापेक्षा लोकांच्या लाईफमध्ये खूप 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 सारे प्रॉब्लेम्स असेल, पण ॲक्च्युलीमध्ये रोज सकाळी उठताना झोपेतून उघडली झोप की सर्व एकदम डोळ्यासमोर येतं। सर्व डोळ्यासमोर असं येतं की जॉब नाही आहे, पैसे नाही आहे, टॅलेंट नाही आहे, स्किल नाही आहे, अभ्यास करत आहे पण कुठला पेपर निघत नाही आहे, पेपर निघत आहे तर सर्टिफिकेट नाही आहे, अभ्यास करताना झोप लागत आहे, कॉन्सन्ट्रेशन नाही आहे। आज अभ्यास करत आहे तर उद्या वाटतं की काही ना काही टाइमपासमध्ये वेळ चालला जातो। काही सुचलं नाही की मग कधी व्हिडिओ बनवते। व्हिडिओ बनवत असताना असं वाटतं की टाईम वेस्ट होत आहे आणि अभ्यास करताना अभ्यास करायची इच्छा होत नाही आहे। इतकं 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 सारं कन्फ्युजन होत आहे ना, आणि हे नाही समजत आहे की आता ग्रुप एची प्रिपरेशन करायला पाहिजे, ग्रुप बीची करायला पाहिजे की ग्रुप सीची करायला पाहिजे। ग्रुप एच्या पेपरमध्ये लिहिण्याचं आहे, बट मी स्वतःला मोटिवेट कशी करू मला हे समजत नाही आहे। म्हणजे करायचं तर आहे, काही ना काही करायचं आहे माहिती आहे, पण हातावर हात ठेवून बसू शकत नाही। जॉब नाही आहे, जॉब नाही आहे, पैसे नाही आहे, घरून पैसे मागू शकत नाही आणि ब्रेनमध्ये ना, माइंडमध्ये अशी खिचडी चालू आहे ना, अशी खिचडी चालू आहे, असं वाटत आहे काय करावं काय नाही करावं, काही काही सुचत नाही आहे। खूप निगेटिव्ह निगेटिव्ह, म्हणजे हा फेज ना असा येतो ना अभ्यासामध्ये। इतकी मोठी ना बुक घेऊन बसली होती फार्मसीमध्ये, PYQची बुक। PYQ वाचत असताना रड येत होता की मी का बरं करत आहे, मी का बरं करत आहे, माझा पेपर निघत तर नाही आहे पण तरी मी काहून करत आहे। PYQ करताना इतका त्रास होत होता। मग बुक्स घेऊन बसली वाचायला, बुक वाचलं तर अर्ध समजत आहे अर्ध डोक्याच्या, मग बुक वाचू की लिहू, काय करू, काही म्हणजे सर्व माइंडच्या खूप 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 खिचडी होत्या माइंडमध्ये। इतके सारे पेपर्स मी काढून ठेवलेले आहे, इतके सारे पेपर्सचं ॲनालिसिस करायचे, इतके सारे पेपर्स आहे, इतके सारे पेपर्सचं ॲनालिसिस करायचे आहे। त्याच्यानंतर एक एक पेपरचं ॲनालिसिस करते, एक एक पेपरचं ॲनालिसिस करत आहे। हां, असं वाटत आहे मी का बरं करत आहे, मी इतकं त्रास का बरं घेते स्वतःला. कुठे जॉब करायला पाहिजे, जॉब करेल तर पैसे येईल, पण पैसे कधीपर्यंत कमवणार आहे, कधीपर्यंत जॉब करणार आहे, कोणाची हमाली कधीपर्यंत करणार आहे. मी या जॉबसाठी नाही बनलेली आहे. आणि हे माझे खूप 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 खूपच माइंडमध्ये ना सकाळी उठल्यापासून असं खूप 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 कन्फ्युजन होत आहे, सुचत नाही आहे की काय करायला पाहिजे. Oh my God, it's very bad day, it's very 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 bad. काय करावं गाईज, प्लीज सांगा. I know that motivate राहायला पाहिजे, अभ्यास रेग्युलर करायला पाहिजे, खूप त्रास होतो माइंडमध्ये. I know that everything, but ॲक्च्युलीमध्ये त्या गोष्टी सर्व करताना ना, म्हणजे मी तुम्हाला एक्सप्रेस नाही करू शकत माझी फिलिंग की 3-3 मार्क्सने पेपर जात आहे, 2 मार्क्सने पेपर गेला, 3 मार्क्सने पेपर गेला, म्हणजे कुठे काही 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 समजत नाही. म्हणजे एकदमच जेवण करायची इच्छा नाही होत आहे, झोपायची इच्छा होत नाही आहे. ऊन एवढी भयंकर आहे की घराच्या बाहेर निघू शकत नाही. क्लास करत आहे तर क्लासची फीजेस एवढे जास्त आहे की क्लासची फीज घ्यायला पैसे नाही. सिलेबस चेंज झाला असल्यामुळे बुक्स कुठले घ्यायची ते माहीत नाही. जे बुक्स आहेत तेच वाचत आहे. जे राज्यसेवा 2024ची बुक्स आहे, 2023च्या प्रिलिमसाठी किंवा मेन्ससाठी आपण वापरत आहोत तेच बुक्स मी वापरत आहे. I know that की ह्या सर्व गोष्टी होतात, ह्या सर्व गोष्टी होतात, बट ती म्हणजे एक्सेप्टेशन नाही होत आहे की हो हे होत आहे, बट ते एक्सेप्ट नाही होत आहे मला. आणि खूप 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 असं म्हणजे माइंड फ्रेश नाही वाटत आहे. खूप खूप मी एक्सप्लेनच नाही करू शकत आहे की मला काय फील होत आहे. इतके सारे पेपर्स, इतके सारे बुक्स पाहून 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 इतका कंटाळा आला की हां काय करू, मला काही अभ्यासाचं काही सुचत नाही. प्लीज यार कोणी मला सजेस्ट करा मी काय करायला पाहिजे. लिहू की वाचू की ग्रुप सीची अभ्यास करू. ग्रुप सीचा पेपर आहे आता 1 जुलैला, ग्रुप बीचा पेपर आहे नोव्हेंबर महिन्याला 2025चा, ग्रुप एचे पेपर आहे सप्टेंबर महिन्याला, प्रिलिम आहे, मेन्सचा अभ्यास झालेला नाही आहे. कुठून सुरुवात करू, कुठून एंडिंग करू, काहीच समजत नाही आहे. गाईज प्लीज हेल्प मी, जे पण माहीत असेल मला काहीतरी सजेस्ट करा प्लीज प्लीज प्लीज, काय करायला पाहिजे. बरं नव्हतं वाटत, खूप दिवसापासून व्हिडिओ नाही बनवला म्हणून व्हिडिओ बनवत आहे, खोटा स्वतःला रेकॉर्ड करत आहे की मी काय करत आहे, माझी सिच्युएशन काय आहे आणि मी काय करायला पाहिजे यासाठी व्हिडिओ बनवत आहे. So please please, I am so sorry, thank you so I know that ह्या सर्व प्रॉब्लेम्स येणारच आहे लाईफमध्ये, पण ॲट the end रस्ता मी निवडलेला आहे, अभ्यास मला करायचा आहे। मी डिसिजन घेतलं की मला MPSC अभ्यास करायचा आहे, मला पास व्हायचं आहे, मला पोस्ट काढायचं आहे, तर अभ्यास पण मलाच करावा लागणार आहे। सो खूप स्टुडंटच्या लाईफमध्ये, सर्वांच्याच लाईफमध्ये I think so, जे अभ्यास करते सर्वांच्या लाईफमध्ये हा पॉईंट नेहमी येतो की मी का बरं करत आहे, का बरं करत आहे मी हे एवढं सर्व। तर जस्ट मोबाईल बंद केला होता, रेकॉर्डिंग बंद केली होती आणि वॉलपेपर ओपन केला, माझ्या मम्मी पप्पाचा वॉलपेपर ठेवला। ओ my God, प्रश्नच मिटला आता की मला अभ्यास का बरं करायचा आहे। मम्मी पप्पाला खूप लोकं बोलतात माझ्यामुळे, खूप लोकं ताणे मारतात की तुमच्या मुलीने असं केलं, तुमची मुलीने तसं केलं, तुमची मुलगी अशी, तुमची मुलगी तशी। मम्मी पप्पा वाट पाहत आहे। माझे पप्पा म्हणतात की मी वाट पाहतो म्हणते की कधी कोणत्या दिवशी तू अशी म्हणशील की पप्पा माझा रिझल्ट आला, मी कलेक्टर बनली किंवा मी तहसीलदार बनली। आता त्यांना काय सांगू की ओ my God. But mummy पप्पाचा फोटो पाहून असं वाटलं की नाही यार, मम्मी पप्पांनी आपल्यासाठी लाईफ टाईम स्ट्रगल केलं आहे। माझी मम्मी आता पण ड्युटीवर आहे, एवढ्या उन्हात माझी मम्मी ड्युटीवर आहे, ड्युटी करत आहे, ऑर्थोचा प्रॉब्लेम असून सुद्धा करत आहे। माझे पप्पा आहे, मम्मी पप्पा एवढे मदत म्हणजे एवढे कष्ट घेतात आपल्यासाठी आणि आपल्याला फक्त अभ्यास करायचा आहे। आपला तो माझ्याने अभ्याससुद्धा होत नाही आहे। लोक जॉब कामाला जातात, त्यांना तो त्याच्यासाठी पेमेंट मिळतो, त्याच्यासाठी पैसे मिळतात आणि आपल्याला मला अभ्यास करायसाठी पैसे मिळत आहे। आणि त्याचा मी खूप त्याचं म्हणजे मी असं नाही करू शकत। मला जी तोड मेहनत करावंच लागणार आहे, अभ्यास करावाच लागणार आहे। मी मोठी आहे माझ्या घरची, माझ्या बहिणी आहे माझ्यानंतर, अभ्यास करावाच लागणार आहे मला। मी स्वतः निवडलेला रस्ता आहे आणि त्या रस्त्यावर त्रास होणारच आहे, मला माहिती आहे। मी करणार, नक्की करणार। एक व्हिडिओ तर नक्की येणार की माझा रिझल्ट आलेला आहे, हे तर मी प्रॉमिस करते सर्वांना। कोणी काही म्हणो, व्हिडिओवर काही कमेंट करो, बट एक व्हिडिओ तर असा नक्की येणार की माझी ही पोस्ट निघलेली आहे। I know that, मला माझ्यावर स्वतःवर कॉन्फिडन्स आहे, मी करणार। प्रॉब्लेम्स येतात पण बाकी अदर लोकांसारख्या प्रॉब्लेम्स नाही आहे लाईफमध्ये। फक्त अभ्यास करायचा, बाकी काहीच करायचं नाही आहे। एज निघत चालली आहे ना, म्हणून प्रॉब्लेम्स येतात। बाय गाईज, तुम्ही पण अभ्यास करा छान।
चालू आहे माझी स्टडी. हे बघा, इथे वर एक बुक ठेवलेली आहे मी आपली, ही लोकसत्ताची, लोकसेवाची, सॉरी, लोकसेवाची बुक आहे. ही ओल्ड आहे PYQ book आधीची. त्याच्यानंतर एक माझ्याकडे फार्मसीमध्ये आहे PYQ books, papers ॲनालिसिससाठी आहे. इतकं मोठं लॅपटॉप घेऊन दिलं आहे. खूप लोकांकडे हे सुद्धा अवेलेबल नसते, माझ्याकडे ते आहे आणि मी त्याची पुरेपूर फायदा उचलला पाहिजे. So be positive Ashu, be positive. एक दिवस नक्की सक्सेस होणार. Best of luck for myself and best of luck for you guys. अभ्यास करा म्हणून वाट पाहत आहे.